हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट माझं सर्व आवरलं, चपात्या केल्या मी गरमागरम, नंतर पिठलं करणार आहे, कारण की आज म्हटलं छान गरमागरम करू. आणि मी साडे अकरापर्यंत येते स्कूलमध्ये, तोपर्यंत मग चपात्या करून ठेवल्या, कारण त्याला टाईम लागला असतं. आणि आता मस्त छान आवरलं माझं. आता मी स्कूलमध्ये निघाले. मग स्कूलमधून आल्यानंतर बनवेल, घरी आल्यानंतर मग काय काय. आणि आज मेन म्हणजे पॅकिंग करायची आहे, बॅगमध्ये सर्व वस्तू काय काय न्यायचं आहे ना, ते आज मी ठेवणार आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करेन. तर असं आहे. तर आद्विक उठला आहे, बाकीचे झोपलेले आहे, उमेश आणि दिशू. तर आद्विक लय लवकर उठून आता माझ्यासोबतच उठतो. तर चला आता मग मी निघाले स्कूलमध्ये आणि स्कूलमधून आल्यानंतर तुमच्याशी बोलते. तुम्हाला मी आद्विक दाखवते. कसं इथे बसला आद्विक, आणि त्याचं आहे इथे फेवरेट मोटू पतलू कार्टून. मोटू पतलू आवडतं त्याला, मोटू पतलू. आणि तिथं ना त्या दिवशी पडला होता, परवाच्या दिवशी तर लागून गेलं त्याला. तर असं चाललंय मस्त याची. आता साडेआठ वाजले, मला बरोबर आठला पोचायचं असतं, पण आज उशीर झाला आणि रात्री झोप पण नाही झाली माझी. तर डोळा पण लाल लाल पडला मी. आणि थ्रेडिंग काल करून आले, पाहू शकता मस्त थ्रेडिंग वगैरे करून आले, त्याचं राहिलं तेवढं. तर चला आता स्कूलमध्ये निघाले आणि नंतर बोलतो तुमच्याशी. जस्ट स्कूलमधून आले मी. आता सकाळी चपात्या बनवल्या त्या, आता मस्त गरम गरम पिठलं बनवणार आहे. आणि मग सर्व आज बॅग पण भरायची आहे, थोडंसं साहित्य तेवढं आवरायचं, ते ठेवायचं आहे, ते तुमच्यासोबत शेअर करेलच पटकन. आता आधी जेवणाचं करतो, मग नंतर बाकीचं घरात कामं वगैरे आहे तेवढी करून घेणार. चला मग आता पिठलं बनवते पटकन. जा बाथरूममध्ये जा, हँड वॉश कर पटकन, हँड वॉश कर. आणि एवढं काय रडण्यासारखं, आणि खेळतो ना रोज रोज त्यांच्यातच. का ग दीदी, काय झालेलं तिला? म्हणजे खाली जायला म्हणत होता का? कोणासोबत खेळायचं तुला? यासोबत.
लोखंडी तव्यावरती मी पिठलं करते एकदम गरमागरम. आता झालं की लगेच जेवायला घेणार. पुढे घेतलंच ते काकडी वगैरे, आंबा कैरी आणली होती विकत, ती घेतली, चपात्या. तर चला आता जेवण वगैरे करतो आणि नंतर बोलतो तुमच्याशी. चला मग. तर इथं आमचं जेवण झालेलं आहे. त्याच्यानंतर मग मी काय केलं, आद्विकला झोपून दिलं आणि आद्विकला झोपून दिल्यानंतर मग इथले भांडे वगैरे घासून घेतले. आता बेसिंग इथलं ना ओला कचरा असतो तो टाकला, बाजूला ठेवला आणि ओला सुका कचरा इथं वेगवेगळा द्यावा लागतो. तर माझं सर्व छान मस्त त्याला झोपवल्यानंतर मग मी पटापट घरातली क्लिनिंग करत असते. तर तसंच आता आज करून घेणार आहे. तर छान इथं मस्त बेसिंग वगैरे घासून घेतलं, भांडे झाले माझे. आणि किचन क्लिनिंग तर तुम्हाला माहितीच आहे, मी दोन्ही टाईम करत असते. जेवण झाल्यानंतर जेव्हा भांडे घासते ना तेव्हा माझं किचन क्लीन करत असते. हे डेलीमध्ये केल्यानंतर आपलं किचन चिकट होत नाही, खराब होत नाही. तर त्याच्यामुळे मी नेहमी वेळेच्या वेळी करत असते आणि हे माझं रोजच्या रुटीनमध्ये आहे आणि मला सवय पडली. मी एक पण दिवस असं माझं जात नाही की मी गॅस क्लीन करत नाही किंवा ओटा क्लीन करत नाही. हा स्प्रे मी घरी बनवलेला आहे स्वतः. जर तुम्हाला हा स्प्रे अजून कोणी माझा व्हिडिओ बघितले नसेल तर हा स्प्रे मी कसा बनवला जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर हा स्प्रे खूप उपयोगाचा आहे की किचन इतकं क्लीन आणि चकाचक निघतं, म्हणून मी ह्या स्प्रेचाच उपयोग करते. आता तुम्ही पा पाहत असाल तर मी इथं वरती जे विंडो आहे ना तिथं आपण स्वयंपाक करतो काय, तर इथं पण सुद्धा चिकट होतं, काय होतं, धूळ बसते कधी कधी, मग ते आपल्या लक्षात येत नाही. तर ह्या हाच स्प्रे मी वापरते गॅसला पण, किचन ओटावरती अक्षरशः ते सर्व निघून जातं, चिकट होतं. तर इथं तुम्हाला तर मला कॅमेरावर पकडला नव्हता म्हणून तुम्हाला नीट दिसलं नसेल तर पण उगा पाहायला पा दाखवायला पाहिजे होतं, माझ्याकडून चुकलंच ते की तिथं खूप चिकटसारखं होतं, धूळ बसलेली होती, कारण की आता मध्ये पाऊस पडला ना तर खूप वारा, ते माती माती लागलेली होती. तर मस्त स्प्रे केलं तर एकदम चकाचक होऊन गेलं. तुम्हाला मी पूर्ण दाखवते एंडिंगला. तर इथं मी छोटं प्लांट लावले, मनी प्लांट, मस्त छोटीशी फांदी, तर ते फुटलं मस्त छान आणि मस्त मी इथं ठेवलेलं आहे. तर सर्व किचन क्लिनिंग झालं आणि हा स्प्रे मला खूप उपयोगात पडतो, खूप मदत करतं आणि माझी कामं पटापट होऊन जातात याच्यामुळे. तर चला मी तुम्हाला पूर्ण किचन दाखवते नंतर. चला. पाहू शकता किचन ओटा पूर्ण क्लीन झालेला आहे आणि इथं पण कधी कधी बघा इथं पूर्ण घाण होत असतं, तर हे पण सर्व मी पुसून घेत असते मध्ये मध्ये. तर झालं पूर्ण क्लिनिंग, बेसिंग पण मस्त क्लीन घासून घेतलं. तर आता ना काय करणार आहे मी, बॅग हे काढतो चेन, फक्त एक चेनला काय झालं होतं, काय चेनचं हे तुटलं होतं, तर ते बसून आणलं फक्त. तर बॅग मी काढली आहे, पण मी आता काय करणार आहे, जे जे मला न्यायचं आहे ना ते मी आता हे काय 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 करते, याला पुसून घेते व्यवस्थित बॅगला. आणि जे जे न्यायचं आहे ना ते कपडे मी याच्यामध्ये टाकून ठेवते आणि मग शनिवारच्या दिवशी व्यवस्थित कपडे व्यवस्थित ठेवून घेणार आणि मग असं करणार. आता फक्त काय काय लागतं ते तसं तसं याच्यात टाकत जाते. तर चला मग याला पुसून घेते मी आधी. तर मी काय करते आता ह्या बॅगमध्ये ना सर्व जे जे नवीन कपडे लग्नासाठी स ज् घेतलेले आहे ना, ज्वेलरी वगैरे सर्व आता ठेवून घेते, कारण की मग कसं होईल शेवटच्या दिवशी लक्षात नाही, मग जे जे लागतं ना ते त्याच्यात टाकते आणि मग सॅटर्डेच्या दिवशी काय करेल व्यवस्थित मस्त ठेवून घेईल व्यवस्थित साहित्य आणि मग माझं म्हणजे इझी पडणार मला. तर म्हणून मग मी इकडे कसं इथं टेबलावर ठेवलेलं होतं, बाकी वस्तू इकडे बाकी वस्तू तिकडे, तर मी आता म्हटलं याच्यात ठेवून घेते एकत्र, म्हणजे शेवट लास्ट डेला सॅटर्डेच्या दिवशी जायच्या आदल्या दिवशी मग ठेवून घेईल व्यवस्थित, म्हणजे टेन्शन राहणार नाही. तर मी असं पॅकिंग करत असते नेहमी गावाला जाण्याच्या आधी, तर आधीच ठेवत ठेवत जाते की जे जे आणायचं ते ठेवत जाते त्या बॅगेमध्ये, नंतर नीट ठेवून घेत असते. तर चला मी आता पटकन हे सर्व ठेवते आणि मग बोलते तुमच्याशी. तर मला साडी भेटली ना, त्याचा हा बॉक्स आहे, तर तुम्हाला त्या दिवशी दाखवला होता. तर इतका सुंदर आहे आणि त्या साडीची प्राईस पण साडेपाच वाजले, मी साहित्य काढून ठेवलं, त्याच्यानंतर मग थोडंसं घरातलं पण आवरलं. तर आता आद्विकला इथे भूक लागलेली आहे आणि आद्विकला आता इथे चिप्स तळून देते. तर हे घरी बनवलेले चिप्स आहे मस्त. तर आणि ते आले होते तेव्हा चिप्स चकल्या वगैरे केल्या होत्या मी, पाहू शकते इथे. तर आता त्याला हे ना तळून देते मी आणि नंतर ब्लॅक टी पण घेणार. चला मग त्याला पहिल्यांदा तळून देते.
टी घेते आता, ठेवलं आहे आता ब्लॅक टी घेतोय. चिप्स वगैरे खाल्ले आता छान सर्व आणि आता थोडंसं आता ब्लॅक टी घेतो आणि चला मग नंतर बोलते तुमच्याशी. तर संध्याकाळ दिशू आवाज कमी कर. तर संध्याकाळचं असं असतं माझं, जेवण वगैरे झाले का भांडे कुंडे, परत दुसऱ्या दिवसाची तयारी. मी आता मिक्स कडधान्य पण मिक्स आहे ना भिजत टाकलेले आहेत, तर ते मस्त उद्या फ्राय करणार नाश्त्यासाठी. तर हरभरे, वाटाणे, मूग असं दोन तीन प्रकारचे मिक्स टाकलेले आहे, तर ते मस्त फ्राय करणार कडधान्य. कधी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा कडधान्य मी करत असते फ्राय फक्त नाश्त्यासाठी, तर ते उद्या करेन. तर उद्यासाठी. आणि मागच्याच कपाट आवरलंच होतं पाहू शकता, आणि ह्यावेळेस कपाट आहे व्यवस्थित. किती साड्या व्यवस्थित साड्या राहिल्या आता तेवढ्या ठेवायच्या व्यवस्थित, पण इकडे आहे तसं व्यवस्थित जरा. तर उद्याची तयारी आता मी उद्या माझ्या बेरोची मीटिंग पण आहे, तर कपडे वगैरे सर्व काढून ठेवत असते ऑलरेडी, दुसऱ्या दिवसाचे कपडे काढून ठेवते, बाकीची तयारी करून ठेवत असते. तर असं असतं माझं रुटीन. तर आता उद्या सर्वे पण आहे स्कूलचा, त्याच्यानंतर मग मीटिंग आहे, तर असं राहील उद्या. आणि मग नंतर मी एरोडामधून अण्णाभाऊ साठे हॉल आहे तिथं, त्याच्यानंतर मग घरी येणार. तर मग बाकीचं ना आज तुम्ही पहिल्या बॅगेमध्ये मी सर्व ठेवलेलं आहे. आणि माझा जो बॉक्स साडीचा जो घेतलाय तो वरती मी ठेवून दिला, मी आल्यानंतर व्यवस्थित तो सेट करणार आहे. तर असं आहे माझं. तर उद्या मग छान असं असं एकदम सैल कपडे ह्या दिवसामध्ये घालायला वाटतं, असं फिट्ट नको. मग बघते मी स्कर्ट असं टॉप वगैरे असंच घालणार आहे, कारण की दुसरे पण मग कंटाळा येतं. तर आता थोडंसं माझं काम आहे ते करून घेते मी आणि नंतर बोलते थोड्या वेळात. तर माझं काय राहतं इथं ना, मी मंथली म्हणजे माझं ह्या नोटबुक्स आहे, माझ्या बिलं वगैरे, शाळेतलं कामकाज, बिल, ज्या गोष्टी आहे ना पैशाबाबतीत मी वहीवर लिहित असते. तर असेच हे बुक काढले आणि मग मला कोणाकोणाचे द्यायचे आहे, दुधाचे, भाजीचे, ह्या सर्व म्हणजे सॉरी भाज्या बिल, असे मेंटेनन्स इथला, तर अशा ह्या गोष्टी द्यायच्या आहेत ना, तेवढे पैसे मी आता लिहून लिहून ठेवणार, किती टोटल लागणार ते पण. म्हणजे अशा गोष्टी लिहिल्या की म्हणजे सोपं पडतं मला कोणकोणाचे आता पैसे द्यायचे आहे या मंथ एंडिंगला पगार झाल्यानंतर. तर मग मी हिशोब करत होती सर्व. तर चला मग आता एवढं करते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर आता माझं सर्व आवरलं गेलं, सर्व जेवण वगैरे झाले, आज मी पण खाल्लं मस्त. आज छान असं पोळीचा चुरमाच बनवलेला होता, कारण की उमेश ते बाहेर गेलेले आहे, ते जेवणाने तिला भूक नव्हती, त्यांनी खाल्लेलं होतं. मग आद्विकांनी चुरमा बनवला, तीन चार पोळ्या होत्या, मग म्हटलं काय बनवायचं, तर असं बनवलं, पटकन जेवलं, त्याला खाऊ घातलं. <coughs> आणि मला ना उन्हामुळे का काय हे डोळ्यांना ना मस्त लालसर पण आलेला आहे, तर मी थोडंसं आता लवकर झोपणार आहे. तर चला मग आता मी मस्त छान काकडी वगैरे काकडी मस्त स्लाइस ठेवणार आणि मस्त झोपणार आहे. तर एडिटिंग करायचा व्हिडिओ तो झाल्यानंतर मग अपलोडला लावून देत असते मी. आणि मग दुसऱ्या दिवशी कसं अपलोड झालेलं असतं तर संध्याच्या टायमाला मी तो हे करत असते, तो तुम्हाला दिसतो मग. तर चला मग हा व्हिडिओ इथे सेंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.